हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व? मस्त ना आणि मजेच असायला पाहिजे. बघा, तुम्हाला दिसत असेल की माझी मस्ती खूप चालू होती आणि ते तळत होती. जे आज मी पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे, जी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे ते मी तळत होती. सो त्याच्या अगोदर मी तुम्हाला रेसिपी दाखवते, नंतरच त्या तळण्यावर आपण जाऊया. सो अशा प्रकारे बघा सर्व आवरून झालं आहे आणि आज लाल कलर आहे, त्याच्यामुळे मी आज लाल कलरचा ड्रेस घातला आहे. माझ्याकडे साडी नव्हती. सो मी अशा प्रकारे ना इथे मिरची कट करून घेतली आणि ना बटाटे पण उकडून घेतले. असे मीडियम साईजचे 3 बटाटे मी उकडून घेतलेत. नंतर बटाटे आता मी किसून घेते. जर आपण स्मॅश करून घेतले मग ते थोडंफार जाडसर राहतं, त्याच्यामुळे मग ते पण त्याच्यामुळे पुरी वगैरे वडे वगैरे आपण जे करतो त्याच्यामुळे ते प्रॉपर होत नाही. सो हां, मी आज बनवते वरीचे वडे. जसे नॉर्मली आपण कोंबडी वड्यातले वडे असतात ना, तसे मी ते वडे बनवते. सो अशा प्रकारे बटाटे किसून घेते, सर्व किसून घेते. बटाटे किसून झाला की आपण जी मिरची कट करून घेतली त्याच्यामध्ये टाकते, थोडंसं मीठ टाकते. जर तुमच्याकडे कोथिंबीर आणि कोथिंबीर जर चालत असेल तर तेही टाका. आमच्याकडे चालत नाही म्हणून मी नाही टाकते, काय काय लोकांकडे चालते. थोडासा ना कलरवाला लाल मसाला टाकते, थोडासा नावासाठी. सो वरई किंवा भगर, कोणी वरई बोलतो कोणी भगर बोलतं, त्याचं पीठ मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलं एकदम पातळ, ते त्याच्यामध्ये टाकते आणि थोडं चवीप्रमाणे मीठ. अशा प्रकारे सर्व मी आता ते, आणि वरई असल्यामुळे ना, आणि हां जिरं, मी जिरं मेन टाकायला सांगायला विसरली, जिरं. आणि वरई असल्यामुळे थोडं कोमट पाणी घ्या पीठ म्हणजे हे मळण्यासाठी, जेणेकरून ते एकदम घट्ट जसे पुऱ्या आपल्या वडे आपले होतात, पुरी वडे आपले होतात त्याच्याप्रमाणे एकदम पीठ मळलं जाईल.
बघा अशा प्रकारे मस्त आता पीठ मळून घेतले, एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही, खूप छान झालं आहे. आता एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. जसे नॉर्मली आपले वडे जसे करतो ना त्याच्याप्रमाणेच हे पण करायचे, कारण की हे उपवासाचे वडे आहेत. सो मी इथे प्लॅस्टिक घेतले, त्याच्यावरती थोडंसं पाणी लावलं आणि तिकडून तो आपण पीठ मळून घेतला होता तो थोडासा पीठ काढून जसे आपण वडे थापतो तसंच थापायचं आहे. आणि थोडं मी कोमट पाणी करून घेतले, जास्त पण नाही, थोडं नावाला. आणि तेल तापलं की आपण इथे बघा थोडंसं पीठ घेऊन ते मस्त थापून घेऊयात. आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये लगेच सोडून देऊयात. बघा अशा प्रकारे थापून घ्या, थापून घ्या. आणि बाजूला जे कडे तुटतात ना त्यासाठी बघा मस्त पाण्याचा हात लावून ते सर्व कडे राऊंड करून घ्या, जेणेकरून तो वडा आपला गोल दिसेल, गोलाकार दिसेल. बघा अशा प्रकारे मस्त आता वडा मी थापून घेतला. एकदम पातळ पण करू नका, मीडियम ठेवा. थोडा पाण्याचा हात लावून तो काढून घेऊयात आपण. आणि तेल आता गरम झालं आहे, तो तेलामध्ये आपण ते तळून घेऊयात. सो आपण जे वडे बनवून घेतले त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त आपण ते तळून घेऊयात. आणि खूप क्रिस्पी झाले होते, खूप छान झाले होते. तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता और चटणी, उपवासाची चटणी मिळते त्यासोबत पण खाऊ शकता. खूप टेस्टी झाले ते, नक्की एकदा ट्राय करून बघा. जास्त त्याच्यासाठी खटपट लागत नाही. फक्त वरई किंवा भगर त्याला बोलतात, ते आणायची, मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं, त्याच्यामध्ये किसलेला बटाटा, थोडासा जिरं, थोडीशी मिरची, चवीप्रमाणे मीठ, that's it. फक्त पीठ मळून घ्यायचं गरम पाण्याने आणि अशा प्रकारे आपले कुरकुरीत आणि गरम असेल तेव्हा खूप छान लागतात, थंड झाल्यावर एकदम कमी छान लागतात, पण जेव्हा गरम असेल तेव्हा खूप छान लागतात. एकदा नक्की करून बघा. आणि अशा प्रकारे टम्म माझा फुगला होता तो, तुम्ही बघू शकता.
आमच्याकडे असं काय पदार्थ बनलं ना की मला पण राहत नाही, त्यामुळे मला मग जेव्हा गरम असतं तेव्हाच मी खाऊन घेते, कारण की शेवटपर्यंत मी राहिली की मला एक पण राहत नाही त्याच्यामुळे. आणि बाईचं कसं असतं, जेव्हा थंड झाल्यावर खाण्यात काहीच मजा नसते, जेव्हा गरम गरम असतं तेव्हाच ते खाऊन घ्यायचं, त्यामुळे उभं उभं राहूनच आपल्याला खावं लागतं. सो अशा प्रकारे सर्व मी आता व्हिडिओ बोलते <laughs> वडे बनवून घेते. सो ह्याच नोटवरती अपेक्षा करते मी तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. अशाच मी उपवासाच्या मस्त रेसिपी जे मी करते फर्स्ट टाईम ते मी सर्व तुम्हाला दाखवते. ही व्हिडिओ कशी वाटली तर नक्की सांगा. आणि बघा मी उभ्या उभ्या राहूनच ती खाते. सो खूप टेस्टी झाली होती. गरम गरम असेल तरच तेव्हाच मग खाण्यामध्ये खूप मजा असते. सो गरम गरमच खा. I know की आपण कसं गरम गरम खाणार, because आपण सर्वांना देत वाढतो जेवण, ज्यानंतर मग आपण खातो, पण गरम गरमच खा. सो आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. बाय.